हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपल्या पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आज मी तुमच्याबरोबर मी सकाळचा स्वयंपाक झाला किंवा संध्याकाळचा स्वयंपाक झाला तर मी किचन कसं आवरते आणि व्यवस्थित क्लीन व नीटनेटकं कसं ठेवते हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या की ताई तुझा किचन एवढा छोटा असून सुद्धा एवढा नीटनेटका क्लीन कसा ठेवते. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळचा स्वयंपाक झाला किंवा संध्याकाळचा स्वयंपाक झाला तर भरण्या वगैरे मी पुसून ठेवत असते. तेलाचा डब्बा असतो तो सुद्धा ना टिश्यू पेपरने पुसून ठेवते. टिश्यू पेपरने आपण पुसलं की सगळे तेलाचे डाग वगैरे असतात, पिठाचे डाग, ते निघून जातात डब्यावरचे, भरणीवरचे. त्यासाठी मी तेलाचा डब्बा, त्यानंतर चटणीची भरणी सगळी ना पुसून ठेवली आणि चपात्या पण थंड झालेल्या होत्या, त्या पण आता ना डब्यामध्ये चपातीच्या भरून ठेवल्या. मी अगोदर कामटाची दुरडी आहे ती गावावरून आणलेली होती, त्यामध्ये ना भाकरी किंवा चपाती ज्या वेळेला तयार करते चपात्या भाकरी त्यावेळेला काढून घेते आणि थंड झाल्याच्या नंतरच मग चपातीच्या डब्यामध्ये ठेवते, कारण चपातीला ना खूप सारा घाम येतो आणि चपाती ना दुपारपर्यंत असा वास येतो. त्यामुळे अशी ठेवली खुली थंड होईपर्यंत की चपाती छान 2 दिवस राहते आणि वाससुद्धा येत नाही. आता सकाळपासून स्वयंपाक झालेली भांडी माझी आहेत, तर चहाची पण भांडी पडलेली आहेत, ती काय घासली नव्हती मी. तर आज नाश्ता वगैरे काय केला नव्हता, मुलांनी चपाती भाजी खाल्ली आणि डबासुद्धा दिलेला आहे, ओमकारना गेलेला आहे स्कूलला, तर त्याला डबा भरून दिला आणि राहिलेलं जे जेवण आहे ना उरलेलं ते एका मोकळ्या म्हणजे भांड्यामध्ये छोट्या काढून ठेवते. असं भांडी मोकळी केली ना म्हणजे जी भाजी केलेली असती आपण ज्या भांड्यामध्ये ते भांडं मोठं असतं, त्यामुळे ते मोकळं केलं की मग दिसायला पण छान दिसतं आणि किचनवरती पसारा दिसत नाही. आणि आपल्याला पण असं वाटतं की भांडी घासलेत का नाही काय माहीत, आपण भाज्या जर काढून ठेवल्या नाही तर असं वाटतं. त्यामुळे भाज्या ना आपण काढून ठेवायच्या छोट्या भांड्यामध्ये मोकळी करून घ्यायची सगळी भांडी. तर मी सगळी भांडी आहेत ना मोकळी करून घेतली. तर मी तुम्हाला एक लिक्विड तयार करून दाखवणार आहे. ते ना मी रोज शेगडीसाठी वापरते. शेगडी ना एकदम क्लीन निघते त्याने. तर मी विनागर घेतलेला आहे 2 चमचे. त्यानंतर बेकिंग सोडा घ्यायचा आहे आपल्याला 1 चमचा. तर मसाल्याच्या डब्यामध्येच बेकिंग सोडा मी ठेवते, त्यामुळे आता इथला घेतलेला आहे 1 चमचा. आपण फर्निचर पुसायला किंवा आरसा पुसायला मेडिकलमधून स्प्रे आणतो ना, त्याचीच बॉटल आहे. ती मोकळी झाली की धुवून स्वच्छ ठेवलेली होती, तर त्यामध्येच आता लिक्विड तयार करत्या. तर विनागर घेतलं 2 चमचे, त्यानंतर ना विम लिक्विड पण 2 चमचे घेत्या. आता हे सगळं ना एकत्र करून हलवून घ्यायचं. त्या अगोदर मी पाणी पाऊन ग्लास वतते. तर हे लिक्विड आहे तयार केलेलं, ते मला 4 दिवस पुरतं. 4 दिवसांनी आपण दुसरं तयार करायचं, कारण जास्त दिवस पण करून ठेवायचं नाही, नाही तर मग खराब होतं ते. तर आता सगळा किचनवरचा जो पसारा आहे ना तो इकडं बेसिंगच्या इकडे घेते शेगडीवरचा. तर आता मी ना लिक्विड झालेलं आहे तयार, तुम्हाला दाखवते. त्या अगोदर जे लायटर आहे ना ते स्वच्छ असं क्लीन करून ठेवते. तर खूप जणांच्या मी घरामध्ये निरीक्षण केलेलं आहे, जे लायटर असतं ना खूप खराब झालेलं असतं. तर आपला स्वयंपाक झाला की असं लायटर आहे ते पुसून ठेवायचं, म्हणजे ना क्लीन होतं. तर हे लायटर माझं 2.5 वर्षाचं आहे, तरीसुद्धा तुम्हाला नव्यासारखं दिसेल. तर आता ना पीठ सांडलेलं होतं शेगडीवरती, ते ना स्वच्छ करून घेते, क्लीन करून घेते सुक्या कपड्यानं, आणि त्यानंतरच मग स्प्रे करून घेणार आहे. तर आता सुका कपडा घेऊन सगळं पीठ आहे ते पुसून घेते, नाहीतर सगळं काम आहे ते चोपट होऊन जातं आणि चिकट सगळं आपला किचन आहे ते होऊन जातो. आता सुक्या कपड्यानं शेगडी, त्यानंतर शेगडीच्या खालचा जो कडाप आहे तो पण पुसून घेतला, कारण खालीसुद्धा पीठ किंवा तेल पडलेलं असतं, ते सुद्धा सुक्या कपड्यानं पुसून घेतलं की लिक्विडनं छान अशी शेगडी निघते किंवा किचन निघतो. आता स्प्रे मारून घेते आणि त्यानंतर ना कपड्यानं चांगलं क्लीन करून घेते शेगडी. जे मी हे लिक्विड तयार केलेलं आहे ना त्याने किल्ट म्हणा किंवा कॉक्रोच म्हणा होत नाहीत घरामध्ये, आणि किचनमध्ये ना एकदम मस्त छान असा वास येतो. आणि किचनवरती आपल्या खूप सारं खरकटं पडलेलं असतं, त्याचा पण वास येतो. पण ह्या स्प्रेनं ना आपण किचन पुसला की किचन अजिबात म्हणजे थोडासुद्धा वास येत नाही किचनचा, खूप छान असा क्लीन राहतो. आता मी शेगडी पुसून घेतली, पण शेगडीच्या मागची स्टाईल आहे ना ती सुद्धा ह्या स्प्रेनं ना पुसून घेते, लिक्विडनं पुसून घेते. कारण आपण ज्या वेळेला भाजी टाकतो त्या भाजीची ना वाफ सगळी जाऊन बसलेली असती स्टाईलवरती आणि चिकट झालेली असते, त्यामुळे ती स्टाईलसुद्धा मी पुसून घेते. तर आता इकडं ना या कोपऱ्यामध्ये तेलाचा डब्बा ठेवते छोटा, कारण तेल कायमचंच लागतं ते मला भाजीला वगैरे, तिथं खूपच असं चिकट होतं. तर मी हा रोजचा भाग ना असा क्लीन करून घेते, स्प्रे मारते आणि व्यवस्थित असं क्लीन करून घेते, चिकट झालेला असतो तो भाग. तर इथं पण ना असं चिकट झाला की तिथं पीठ पडलं जातं किंवा उडलं जातं चपाती टाकता वेळी तव्यामध्ये, आणि पीठ राहिलं की कॉक्रोच तयार होतात. तर मी तिथला कोपरा पण व्यवस्थित असा क्लीन करून घेतला, स्वच्छ असा पुसून घेतला. तर आता ओला कपडा करून ना 2 ते 3 पाण्यानं शेगडी आणि शेगडीच्या मागची स्टाईल आहे ना ती सगळी पुसून घेते. तर मी रोज काही शेगडी धुवून घेत नाही, कारण शेगडीचं बर्नल असतात ना ते खराब होतात, त्यामुळे रोज मी अशी पुसून घेते, 2 ते 3 दिवसांनी ना शेगडी धुवून घासून घेते. तर अशी सुद्धा शेगडी पुसली ना तर एकदम छान मस्त अशी क्लीन निघते. तर बघा तुम्हाला मी दाखवणार आहे माझी शेगडी कशी निघालेली आहे ती लास्टला तुम्हाला दाखवते. सगळं काम झाल्याच्या नंतर किचन माझा कसा क्लीन आणि स्वच्छ दिसतोय तो. तर आता सगळा किचन आहे ना, शेगडी आहे ती पुसून घेतलेली आहे. तर चला आता भांडीसुद्धा घासायची आहे. तर आता शेगडीसुद्धा मस्त अशी पुसून घेतलेली आहे. आता लोखंडच्या ज्या कड्या आहेत ना शेगडीच्या त्या ठेवून देते. स्टीलच्या ज्या प्लेट आहेत ना त्या घासाय घेतलेल्या आहेत, कारण त्या थोड्या ना खराब झालेल्या होत्या म्हणून प्लेट घासून घेते. स्टीलच्या आहेत त्या, लोखंडच्या कशा तांबेरा चढतो त्यामुळे काय त्या घासत नाही सारख्या, 8 दिवसानं घासते. तर बघा किती क्लीन असा झालेला आहे आपला किचन आणि शेगडीसुद्धा कशी चमक मारत्या, एकदम मस्त छानच निघालेली आहे लिक्विडनी. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी निघालेली आहे. माझी शेगडी आहे ती काचेची आहे. तर आता ना भांडी घासून घेते. आता सगळी भांडी आहेत ना मी ती धुवून घेते. तर सगळी भांडी धुवून घेतली की कात्या पण आपला खराब होत नाही आणि भांडी पण एकदम छान अशी निघतात. खरकटं वगैरे लागलेलं असतं सगळ्या भांड्यांना आणि खरकट असतं ना ते एकदम पिळून ना मग एका डब्यामध्ये मी टाकते. तर तुम्हाला दाखवणार आहे मी छोटासा डब्बा ना ओल्या कचऱ्यासाठी केलेला आहे. तर हा बघा ओल्या कचऱ्यासाठी डबा केलेला आहे, त्यामध्ये चांगलं पिळून खरकटं टाकते, जेणेकरून आपल्याला सारखा कचऱ्याचा डबा खोला किंवा टाका, ड्रावर खोला असं म्हणजे करावं लागत नाही आणि चिकट हात पण ड्रावरला लागत नाही, खरकट हात. तर खूप लेडीज आहेत किंवा गृहिणी आहेत त्यांना ना किचनवरचा पसारा बघितला की खूप कंटाळा येतो भांडी वगैरे घासायचा. तर मलासुद्धा येतो बरं का ताईनो कंटाळा, पण ना किचनवरचं काम स्टेप बाय स्टेप केलं ना तर खूप त्या कामाचा उल्हास पण आपल्याला वाटतो आणि चांगलं वाटतं, मस्त वाटतं करायला कुठलंही काम स्टेप बाय स्टेप झाल्यानंतर. तर चला आता सगळी भांडी आहेत ती मी धुवून घेतलेली आहे. आता ना सगळी भांडी आहेत ती घासून घेते. तर भांडी ज्या वेळेला पसारा होता तो किती दिसत होता, पण सगळी भांडी एकत्र केल्यानंतर किती छोटी म्हणजे भांडी दिसतात, म्हणजे थोडीच आहेत अशी वाटतात. आज सगळी भांडी धुवून घ्यायची आणि त्यानंतरच घासायची, म्हणजे आपल्याला घासता वेळी पण ना हाताला खरकट लागत नाही किंवा चिकाट लागत नाही, मस्त क्लीन अशी भांडी निघतात. तर मी आता विम लिक्विड घेतलेलं आहे, कारण जास्त भांडी असली की विम लिक्विडनं घासते आणि कमी भांडी असली की विम बार साबण आहे त्याने घासते. तर अगोदर ना बेसिंग घासून घेत्या, कारण आपण ना खरकट पाणी टाकतो किंवा खरकटा हात धुतो असं म्हणजे चिकट झालेलं असतं बेसिंग, आणि त्यामध्ये जर भांडे घासून धुवायचे म्हटलं तर नको वाटतं, म्हणून अगोदर ना मी बेसिंग धुवून घेते, घासून घेते स्वच्छ असं. तर घासून घेतलं, धुवून घेतलं. आता यामध्ये ना सगळी भांडी आहेत ती घासून ठेवते. तर लाटणंसुद्धा ना चपाती लाटाय घेते ना ते सुद्धा मी दररोज एकदम धुवून घासून ठेवते, कारण लाटण्याला पीठ लागलेलं असतं त्यामुळे कॉक्रोच घरामध्ये होतात. तर मी एका साईडला ठेवलेलं आहे, कारण लाकडाचं आहे त्यामुळे लगेच ते खराब होईल, त्यामुळे जास्त दिवस जर आपली वस्तू टिकवायची असेल ना लाकडाची तर ती लगेच ना घासून नितळाय ठेवायची, म्हणजे खराब होत नाही. तर रोजच्या रोज मी कुकरसुद्धा ना घासून घेत असते. भात आपण लावतो त्यामुळे कुकर पण आतून असा पांढरा थोडा झालेला असतो. तर कुकर आपला रोजचा ना क्लीन असला ना तर आपल्याला पण मस्त वाटतं. तर मी शेगडीवरती कुकर आणि तवा ठेवलेला होता, कारण इकडं जागा नाही जास्त किचनवरती. किचन ओटा आहे ना माझा छोटा एकदम, भांडी व्यवस्थित ठेवता येत नाही जास्त जर भांडी असतील तर. तर आता टप घेतलेला आहे माझ्याकडं, हे आहे जाळं आहे भांड्याचं, पण ते मोठं एकदम आहे, ते किचनवरती बसत नाही व्यवस्थित. त्यामुळे मी हा टप आहे ना तो कायम भांड्याला वापरते. यामध्ये भांडी चांगली सुकतात, असं काही नाही की सुकत नाहीत, मस्त छान अशी सुकतात. चपात्या केलेला पोळपाट असतो ना तो सुद्धा मी रोज घासून आणि धुवून ठेवते. तर फिल्टर खाली व्यवस्थित एकदम त्याला ना जागा पॅक एकदम आहे, मस्त छान असा बसतो. आणि तिथं ना नितळाय ठेवते, नितळल्यानंतर लगेच मग बाजूला ठेवते, कारण तिथं पाणी वगैरे उडलं जातं आणि लाकडाचं आहे त्यामुळे खराब होईल. तर मी आता ॲल्युमिनियमची पातेले आहेत ना ती घासाय घेतलेली आहेत. तर ॲल्युमिनियमच्या पातेल्यांना मी काळा साबण वापरते. म्हणजे काय होतं, ॲल्युमिनियमची जी भांडी असतात ना त्याच्यावरती खूप छान अशी चमक येते काळा साबण वापरल्याच्या नंतर, म्हणून मी काळा साबण आहे तो वापरत असते. तर 2 ते 3च आहेत पातेल्या, तरीसुद्धा मी काळा साबणानं घासून घेतली. जी ॲल्युमिनियमची पातेलं घासून घेतली ना ती आता धुवून घेते, त्याच्यावरती ना खूप छान अशी चमक आलेली आहे. तर माझी कढई आहे ना ती खूप खराब झालेली आहे. सकाळी भाजी ना माझी खाली लागलेली होती, म्हणजे करपलेली होती भाजी. तर बघू शकता तुम्ही इथं माझी कढई आहे ती किती खराब झालेली आहे. ही काळ्या साबणानसुद्धा निघणार नाही. तर मी ही कढई आहे ना ती भैया पावडरनं घासणार आहे. तर ही भैया पावडर आहे ना ती मी देव घासण्यासाठी वापरते. तर ही भैया पावडर कोणत्याही देवाचं साहित्य भेटतं ना त्या शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर कमेंट येतील ताईंच्या, म्हणून मी अगोदरच सांगते. तर आता मी ती पावडर आहे ना भैया पावडर ती लावून ठेवली कढईला, थोडा वेळ लावून ठेवायची, म्हणजे कढई ना 1 ते 2च मिनिटामध्ये छान अशी निघते. आता आपण कढईला ज्या भैया पावडर लावून ठेवलेली आहे ना ती कढई घासून घेऊ. तुमच्यासमोर आता मी घासून दाखवते की कढई किती मस्त छान आणि निघत्या 1 ते 1.5 मिनिटामध्ये किंवा 2 मिनिटं लागतील जास्तीत जास्त, पण छान अशी कढई निघतात. त्यामुळे मी भैया पावडर वापरते. जर तेलाच्या जर अशा कढई असतील ना तर भैया पावडर वापरायच्या, तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान अशा कढई निघतात. आता कढई ना खूप छान अशी निघालेली आहे, धुवून घेते आणि विम लिक्विडनं आणि एकदा घासून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की किती छान अशी निघालेली आहे आपली कढई. आता आपली कढई आहे ती विम लिक्विडनं घासून घेतली. आता तुम्हाला मी दाखवते की कसे कढई निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता की कढई कशी निघालेली आहे, किती छान अशी निघालेली आहे. तुम्हाला जवळून दाखवते. तर ही बघा किती छान अशी कढई लखलखीत निघालेली आहे. मगाशी कशी होती आणि आता कशी आहे. फक्त 2च मिनिटं लागतात घासायला. आणि भैया पावडर वापरायची म्हणजे तेलकट कढई किंवा अशा म्हणजे भाजी करपलेली कढई असतात निघत नाहीत, त्यांना भैया पावडरनं खूप छान अशा निघतात. भांड्याचा टप होता ना त्यामधलं पाणी निथळून व्यवस्थित भांडी एका साईडला ठेवली, म्हणजे संध्याकाळपर्यंत व्यवस्थित सुकून जातील भांडी मांडणीला लावण्यासाठी. आणि कुकर पण ठेवला किचनच्या खाली.
लाटणं ठेवलं व्यवस्थित आणि आता किचन ओटा आहे तो घासून घ्यायचा आहे. किचनवरती खूप सारं खरकटं पडलं जातं आणि वास येतो किचनचा, त्यामुळे किचन ओटा ना ह्या साईडचा मी संध्याकाळ सकाळ स्वच्छ असा क्लीन करून घेत असते, घासून घेत असते. आता ओला कचरा आहे ना डब्यामध्ये ठेवलेला तो एका कॅरी बॅगमध्ये भरून ना कचऱ्याच्या डब्यात टाकते. तर हा ओला कचऱ्याचा डब्बा आहे ना छोटावाला पांढरा मी किचनवरती ठेवलेला आहे तो ना ठेवलेला आहे, कारण सारखं ड्रावर खोल, कचऱ्याचा डब्बा खोल असं नाही करायला लागत आणि आपला जो कचऱ्याचा डब्बा आहे ना तो सुद्धा छान राहतो, खराब होत नाही लवकर. जर आपण ओला कचरा पिळून टाकला असा कॅरी बॅगमध्ये छोट्या भरून व्यवस्थित तर कचऱ्याचा डबा पण सुद्धा छान राहतो. तर चला आता छोटा हा ओल्या कचऱ्याचा डब्बा पण मी घासून ठेवला. आता किचन ओटा ना स्वच्छ असा घासून घेते, क्लीन करून घेते, धुवून घेते. आता किचन ओटा मस्त असा घासून घेतला, छान असा धुवून घेतला आणि आता मॉपनी ना पाणी सगळं काढून घेते. किचनवरती थोडंसुद्धा मी पाणी ठेवत नाही. आता कपड्याने सुद्धा ना सगळा पुसून घेते किचन ओटा आहे तो. आता यानंतर ना नळाला धुवून घेते कपडा आणि अनेकदा कपड्याने पुसून घेते, म्हणजे सगळं पाणी आहे किचनवरचं ते निघून जातं. तर हा कपडा मी धुयालाच टाकणार आहे कारण खराब झालेला आहे, त्यामुळे मी रोज ना कपडे असतात ना किचनमधले ते धुवून टाकते. मला 2 कपडे लागतात किचनमध्ये वापरण्यासाठी, एक रुमाल आणि एक साधा असा कपडा. किचन ओट्याची जे कडाप असतात ना ती सुद्धा मी पुसून घेतली आणि जो कपडा होता तो धुया टाकला. आता सुक्या कपड्याने ना पुसून घेणार आहे. थोडंसुद्धा पाणी ठेवत नाही किचनवरती, थोडं जर पाणी राहिलं ना तर पांढरे असे डाग उठतात किचनवरती, त्यामुळे मला आवडत नाही. म्हणजे असा ओला थोडा जरी राहिला तरी एकदम क्लीन असा आणि कोरडा मला किचन लागतो. तर तुम्हाला मी दाखवते की कसा झालेला आहे किचन क्लीन आणि स्वच्छ. तुम्हाला आता जवळून दाखवते की किचन कसा क्लीन झालेला आहे तो, खूप छान असा क्लीन झालेला आहे. जे जेवण उरलेलं असतं ते इकडे ना काढून ठेवलेलं आहे छोट्या भांड्यामध्ये आणि असा ना किचन आपला क्लीन करून घेतलेला आहे मस्त छान असा, किती सुबक असा दिसतोय ना.
तर बघू शकता तुम्ही, असा किचन साफ आणि क्लीन असला ना तर आपल्याला कितीही स्वयंपाक करायचा असला तरी कंटाळा येत नाही. तर खूप छान असा किचन क्लीन झालेला आहे. आता छान मस्त अशी ना किचनची क्लिनिंग झालेली आहे. आता मनाला सुद्धा मस्त वाटतंय, कारण किचनवरची क्लिनिंग झाली ना आपल्याला खूप छान वाटतं, बरं वाटतं, भरपूर मोठं असं काम झालं असं वाटतं. तर आता सगळा पसारा होता भांड्यांचा तो घासून घेतला आणि किचन ना मस्त असा क्लीन करून घेतलेला आहे. शेगडी मी रोज धुत नाही, कारण शेगडी ना खराब होते, त्यामुळे 2 दिवसानं 3 दिवसानं मी धुत असते. आणि लिक्विड तयार करून दाखवलं तुम्हाला, ते सुद्धा एक नंबर आहे. मी 4 दिवसांना आता असं लिक्विड तयार करते आणि शेगडी आहे ती पुसून घेते, शेगडीच्या मागची स्टाईल आहे ती सुद्धा पुसून घेते. आणि कढई सुद्धा कशाने घासायची ती सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. कढई माझी किती घाण झालेली होती, 2 ते 3च मिनिटांमध्ये कढई ना खूप छान निघाली. तर बऱ्याच ताई माझा व्हिडिओ बघतात आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरून जातात. तर ताईंनो प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला आता परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.